म्हणजे इंदू कशी आली आळंदी पर्यंत पहिले पहिले बसनी मग बैलगाडी मध्ये मग ट्रक म्हणजे टेम्पो मध्ये टेम्पो मध्ये त्या खोळ्या अशा असतात त्या माझी आई जे कारण की हा खूप साधा आणि असं त्याला भीती वाटते सगळ्या गोष्टीची असं असा विठू पाठी राखा खूप छान संतोष आला त्याने हा रोल केला याच्याबद्दल आम्ही सगळेच खूप थँक्स म्हणतो त्याला आणि गुरुरायाची म्हणजे विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहे आणि त्याच्याशी टेन्शन आलं तर भां भांडते सग सक, सगळं सांगते त्याला असं सा म्हणजे माझं आहे इंद्रायणी मालिके संदर्भात एकतर इंद्राणी हे नाव घेतल्यावरच आपल्याला कळतं की डायरेक्ट हे रिलेशन याचं कनेक्शन हे डायरेक्ट माऊलींशी आहे विठोबाशी आहे विठोबाशी आहे पंढरपूरच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींशी आहे आणि या मालिकेत माऊलींची अगदी एक निरागस आणि निष्पाप गोड अशी आमची हिंदू खूप मनापासून भक्त आहे माऊलींची आणि अगदीच असं म्हणू की जवळजवळ तिच्या रूपात माऊलीच जन्माला आलेत असं म्हणायला हरकत नाही ही खूप सुंदर अशी मालिका आहे आणि या मालिकेत आमची छोटी जी काम करते तिच्यामुळे मला संधी मिळाली या मालिकेत काम करण्याची निखिलनी मला म्हणजे याचे निर्माते विनोद दिग्दर्शक पोतळी एंटरटेनमेंट मला फोन केला की तुम्ही खूप वर्षानंतर पुन्हा एकदा टेलिव्हिजन करतो आहे आणि त्या ते करण्यामागचं कारण केवळ ही माल ही मालिका आणि मालिकेतली ही भूमिका तर मी त्याला विचारलं की काय तर त्यांनी सांगितलं की कॅरेक्टर असं असं आहे असं असं म्हणजे माऊलीचं एका अंशाचं एक कॅरेक्टर मी करतो आहे त्याचं माऊलींचं काम करतो आहे आणि ती संधी मला मिळाली आणि हे सांगितल्यावरच एक माझं स्वतःचं एक कनेक्शन आहे या माऊलींची कारण एकतारा हा चित्रपट मी केला तेव्हा एका वारकऱ्याची एका कीर्तनकाराची भूमिका मी केली होती आणि पुन्हा एकदा ती संधी मला चालून आली त्यामुळे मी अगदी डोळे झाकून हो मला करायचंच आहे काही करून आणि एक काम करतोय पाच दिवस शूट केलं मी आणि पहिल्यांदाच या लहान एवढ्या लहान मुलांबरोबर काम करायची मजा आली मला खरंच सांगताना खूप बरं वाटतं की विनोद दिग्दर्शक मी बऱ्याच दिवसांतर एक मालिका करतो आहे पण कुठेही मालिकेसारखं आम्ही चित्रीकरण करत नाही मी केवळ एक सिनेमाचं शूटिंग करतोय याचंच फील येत आहे कारण प्रत्येक सीनला प्रत्येक प्रसंगाला उत्तम असा न्याय दिला जातो आहे शूट करताना त्या लिखाणाला चिन्मय मांडलीकरचं लिखाण आहे आणि चिन्मय लिहितोय म्हटल्यावर प्रश्नच नाही फार काही बोलण्याची गरज नाही सगळ्यांनाच माहिती आहे आणि ऑलरेडी सगळ्यांच्या मनावर आरूढ आहे ही मालिका सगळ्यांनाच आवडती आहे कलर्स मराठीवर तुम्ही पाहताय आणि एक छोटीशी काही दिवसांची एक छोटासा एक पाहुणा कलाकार म्हणून ना पण एक माऊलींच्या कृपांनी मला ही भूमिका करायला मिळाली सो तुझं काय म्हणणं आहे तुला कसं माझ्या बरोबर काम करून छान वाटलं छान वाटलं काय काय आपण काय काय मज्जा केली सांग आपण मज्जा केली नाही केली आज पडलं कोण नदीत आपण कशा कशात प्रवास केला हा कस कस नाही म्हणजे तू आळंदीला येताना आपण कुठे कसे कसे आलो म्हणजे इंदू कशी आली आळंदी पर्यंत बसने मग बैलगाडी मग ट्रक म्हणजे टेम्पो मध्ये टेम्पो मध्ये आणि बैलगाडी चालवली आमच्या अधुनी त्याला बैलगाडी चालवतोय ते छान मस्त म्हणजे तू मूळच अगदी मातीतला वाढलेला पोरगाय यावेळेस तू एकदम उत्तम बैलगाडी चालवली त्यांनी आणि मला तर सांगायला आवडेल की, मी की आ, ना मी काम करताना या दोन मुलांकडून मी त्या दिवशी विनोदली सांगत होतो की या मुलांना मी याच्या पालकांनाही सांगेन किंवा ज्यांच्यावर हे कामं करतील मुलं त्या सगळ्यांना मी विनंती करेन की यांच्यातला अजून निरागपणा आहे ना तो जपला गेला पाहिजे कारण आपसुक काम येतं त्यांना कुठलीही जास्त मेहनत करावी लागत नाही असं म्हणून की माऊलींचीच ग्रुप आहे त्यांच्यावर तर मी त्या पोरांना पण सांगेन की तुम्ही पण छान छान काम करा विनोद सर जे सांगतात ते ऐकायचं मस्ती कमी करायची पण <laughs> <laughs> नाही आता या वयात नाही मस्ती करणार तर कधी करणार पण खूप शिकायला मिळालं या पुरांकडून आणि मी खूप फ्रेश झालो आहे मी असं म्हणेन की आपली गाडी जेव्हा अशी थोडीशी खराब होते किंवा हे होते ना तेव्हा सर्व्हिसिंग करायला पण टाकतो ना एखाद्या गाडी सर्व्हिसिंग सेंटरमध्ये तसं ॲज अन ॲक्टर मी स्वतःला सर्व्हिसिंग करून घेतलं आहे यांच्याबरोबर काम करून म्हणजे काम करताना मला इतकं जाणवलं की मला अजून बरंच काही शिकायचं आहे आणि असं कधी कधी आपल्याला वाटतं ना की खूप काम करताना आपल्याला तर खूप यायला लागलंय तेव्हा तो जो काही समज गैरसमज असतो तो अशा मुलांवर काम करून दूर होतो आता हिंदू प्रवास म्हणजे आमचं आता धूम धमाला म्हणजे असं पावसाला आम्ही खूप वार आलं खिडक्या उघडल्या मस्त झाले सगळा प्रवास मग तुमच्या दोघांच्या मैत्री बद्दल काय बोलशील म्हणजे फक्त जास्त नाही विषय काय सांगशील विषय आम्ही अस एकदम मैत्री आणि खूप जुनी मैत्री आमच्या याच्या मैत्रीमध्ये खूप जुनी मैत्री संतोष संतोष म्हणजे एकदम भारी आहे म्हणजे आम्हाला म्हणजे काही पण म्हटलं ना घेऊन देतो केक मागितला होता एकदा आम्ही एकदा केक त्याला हे केला होता त्यांनी घेऊन दिला पण डब्बाच घेऊन दिला भूमिकेबद्दल माझ्या भूमिका बद्दल म्हणजे तो एकदम असा सोबर एकदम साधा असा आहे आणि म्हणजे जे इंदू आणि हे करतात ओपड जे खोड्या करतात त्यात मी नसतो म्हणजे त्या खोड्या अशा असतात की त्या माझी आई जे कारण की हा खूप साधा आणि असं त्याला भीती वाटते सगळ्या गोष्टीची असं तुझ्या भूमिकेबद्दल जरा सांग आमच्या माझ्या भूमिकेत असं म्हणजे मी पण असं विठूर राहाची म्हणजे विठ्ठलाची खूप मोठी भक्त आहे आणि त्याच्याशी टेन्शन आलं तर भांड भांडते सग सक, सगळं सांगते त्याला असं म्हणजे माझं आहे सर मालिका नुकतीच सुरू झाली इतके झटकन पन्नास दिवसही आपण साजरे केले आणि त्याच्यानंतर आता सरांची एंट्री जिंकू सरांची त्याच्यावर काय ॲक्च्युली uh, इंद्रायणी मालिका सगळी आमच्या मनातली म्हणजे चिन्मय बेसिकली uh, केदार uh, तर आम्ही सगळे जेव्हा डिस्कशन करत होतो की गोष्ट वेगवेगळ्या स्वरूपात म्हणजे गोष्ट मोठ्या प्रमाणात ठरलेली आहे की असं बऱ्याचदा होतं की आपल्याला गोष्ट ठरलेली नाही आहे पण आपण इम्प्रोवाईज करतो पण तशा अर्थाने याची गोष्ट याचे टप्पे सगळे ठरले हा एक एका कीर्तनकार मुलीचा प्रवास आहे तिच्या आयुष्यातले आलेले अनुभव आणि तिला कशा पद्धतीने वेगवेगळ्या रूपात विठ्ठल दिसतो म्हणजे आपल्याला श्रद्धा आपली बसते कारण माणसांमध्ये श्रद्धा दिसली की आपली देवावरची श्रद्धा वाढते आपल्याला नकारात्मक किंवा निगेटिव्हिटी किंवा असं एकदम अस्वस्थता दिसते तेव्हा वा आपल्याला वाटतं की यार देव आहे का नाही पण जेव्हा आपल्याला अशा माणसांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपात देव दिसतो तेव्हा आपली माणुसकीवरची श्रद्धा वाटते तशी देवावरची पण श्रद्धा वाढते तर अशी इच्छा होती की या इंदूला संकटामध्ये आता बऱ्याचदा असं बोललं जातं की आमच्या इंदूवर किती अन्याय होतोय कशा पद्धतीने ती, ती आनंदीबाई तिला त्रास देते पण ती याच वैशिष्ट्य की ती त्यांना इतकी स्पोर्ट्सली घेते की ती तिच्यावर ती अन्याय वाटूच देत नाही म्हणजे आपण बऱ्याचदा ज्ञानेश्वरांच्या आयुष्यातल्या सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे प्रसंग बघतो की त्यांच्यावर अन्यायच झालेला आहे पण त्यांनी तो अन्याय जर त्रास करून घेतला असता तर ते ज्ञानेश्वर झाले नसते तर हा अनुभव इंदूला येणं गरजेचं आहे त्यामुळे इंदू या कट लोक त्रास करून घेतात पण इंदू त्रास करून घेत नाही आणि तिला जेव्हा तिच्या व्यंकू महाराजांना त्रास होतो तेव्हा त्या प्रवासात एक कुठले आता हा कुठला विठ्ठल असेल खरा को एक माणूस असेल असा एक माणूस पाहिजे होता की जो तिला सपोर्ट करेल पूर्ण प्रवासात तिला कुठेही अडचण झाली तर काही तिला काही अडलं नडलं तर अशा पद्धतीने आम्ही एक विठू म्हणून एक कॅरेक्टर आणलं आणि आमची सगळ्यांचीच इच्छा होती की संतोषने संतोष ते करावी कारण क कसं होतं की प्रत्येकात एक पॉझिटिव्हिटी बघितल्यावर संतोषला जी मिळते तर ती हवी होती कारण कसं होतं की आता संतोष खरं तर एखाद्या फाईटमध्ये मारेल कोणाला काही करेल असेल पण याच्यात कशाही पद्धतीने हा काही निशस्त्र असलेला देव आहे पण त्याच्या चेहऱ्यावरचं प्रसन्नता बघून आपल्याला वाटतं की अरे कशाला मारामारी करायची ऐकूया बाव याचं सगळं तर अशा पद्धतीने एक लिस्नर देव किंवा एक लिस्नर व्यक्ती अशा पद्धतीची जी, जी भूमिका होती ती संतोषने अप्रतिम साकारली आहे म्हणजे सगळ्यांना दिसेल की एक प्लेझंट ज्याच्याकडे आता आपण काही आपले मित्र पण असतात ना ज्याच्याकडे बघून आपण सगळे आपले दुःख सांगतो की मला असं झालं मला तसं झालं तर तसा एक लिस्नर ज्याच्याकडे बघितलं की सगळं सांगावं वाटतं तर असा विठू पाठीराखा खूप छान संतोष आला त्याने हा रोल केला याच्याबद्दल आम्ही सगळेच खूप थँक्स म्हणतो त्याला आणि आम्हा मुलांना तर म्हणजे या पोरांना खूप मजा आली कारण त्यांना सगळ्या त्यांना त्याची काही नव्हतंच की तो कोण आलाय काय आलाय ते बिनधास्त त्याच्याशी खेळत होते मस्ती करत होते त्याच्याशी त्याला त्रास होते हा आले आता वगैरे सगळं त्याच्याशी जसं त्यांचा दोस्त आलाय असं ते फील करून तर त्यांची मैत्री पण झाली ती पण मैत्री दिसते या मध्ये पण बेसिकली इंद्रायणीमध्ये सगळ्यांना पॉझिटिव्हिटी खूप मिळणार आहे आणि ती पॉझिटिव्हिटी अशीच वाढत राहणार आहे तर प्लीज बघत राहा ही मालिका